उद्यापर्यंत शपथविधी झाला नाही तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागेल, कायदा नेमकं काय सांगतो बघूयात. नमस्कार, मी गणेश, आपण पाहता AINnews. नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सव्वीस तारखेला होणार अशी चर्चा आहे. मात्र आता सत्ता स्थापनेचा मुहूर्त लांबणीवर पडल्याचं समजतंय. उद्यापर्यंत शपथविधी झाला नाही तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागेल, कायदा नेमकं काय सांगतोय आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यावर अर्थातच चर्चा सुरू झाली ती नव्या मुख-, मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीची कधी होणार याची. सव्वीस नोव्हेंबरला सध्याच्या विधानसभेची मुदत संपते, त्याआधी नव्या सरकारचा शपथविधी होणं बंधनकारक आहे, नाहीतर राष्ट्रपती राजवट लागेल अशी चर्चा आहे. मात्र ही धारणा चुकीची असल्याचं अनेक कायदेतज्ञांचं मत आहे. याआधीही अशा घटना घडल्या होत्या आणि त्यावेळी राष्ट्रपती राजवट लागली नव्हती असं समोर आलं. नव्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सव्वीस तारखेला होणार अशी चर्चा होती, मात्र आता सस्ता सत्ता स्थापनेचा मुहूर्त लांबणीवर पडल्याचं समजतंय. यामागे दोन ते तीन महत्त्वाची कारणे आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार पूर्ण बहुमतांचे सरकार असल्यानं कोणतीही घाई न करता व्यवस्थित निर्णय घेऊनच सरकार स्थापन करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडण्यासाठी भाजपच्या संसदीय बोर्डाची बैठक होणं गरजेचं आहे. त्यानंतर अमित शहा आणि शिंदे फडणवीस अजित पवार यांच्यात बैठक होईल, ज्या बैठकीनंतर या तीनही नेत्यांचा शपथविधी होईल असं कळतंय. त्यामुळे सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला सत्ता स्थापन होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. दरम्यान सव्वीस तारखेला शपथविधी न झाल्यास राज्यात राष्ट्रपती राजवट लागण्याची धारणा चुकीची असल्याचं स्पष्टीकरण विधी महामंडळाचे माजी सचिव अनंत कळसे यांनी दिलं आहे. सव्वीस तारखेपर्यंत नवीन सरकार स्थापन होणं बंधनकारक नाही असंही ते यावेळी म्हणाले. सव्वीस तारखेपर्यंत सरकार अस्तित्वात आलं नाही तर राज्यपाल विद्यमान मुख्यमंत्र्यांना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नवीन सरकार येईपर्यंत कामकाज पाहण्यास सांगतात असंही त्यांनी म्हटलंय. विरोधी पक्षनेतेपद नेमकं कोणाला? तर यंदा विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेतेपद नेमण्यासाठी आकडेवारी नाही, त्यामुळं विरोधी पक्ष नेता नसेल अशी माहिती आहे. विधानसभा निवडणुकीत ज्या पक्षाचे एकोणतीस आमदार किंवा त्याहून अधिक आमदार निवडून येतात त्या पक्षाकडे विरोधी पक्ष नेतेपद येतं. मात्र निवडणुकीत महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाला एकोणतीस किंवा त्याहून अधिक जागा जिंकता आलेल्या नाही, त्यामुळे यंदा कोणत्याही पक्षाकडे विरोधी पक्ष नेतेपद आता नसणार आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी ए आय न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.